ग्रुप ग्रामपंचायत मांडवे मुताणे. आपण आता जोशीवाडी अंगणवाडी भाषेत. आता अंगणवाडीचे दरवाज्यांचे मला वाटतं मे महिन्यामध्ये बिल काढलेलं आहे, परंतु अद्यापही दरवाजा बसवण्यात आलेला नाही आहे. मॅडम, आता तुम्ही सांगा, हे दरवाजा कधीपासून म्हणजे असा तुटलेला आहे?
मी सांगू का?
हो.
जवळजवळ 7-8 महिने झाले.
आणि मग त्याला पत्रा कोणी ठोकला?
ते मीच ठोकलं.
हो का?
हां.
मग तुम्हाला असं इकडं ह्या खिडक्या वगैरे फुटलेल्या आहेत, ह्या खिडक्या वगैरे सगळ्या फुटलेल्या आहेत. ही पण पाहू शकता तुम्ही, ही पण खिडकी फुटलेली आहे. हे पहा, हे पण खिडकी तुटलेली आहे पूर्ण. हा दरवाजा आहे, हा पूर्णपणे तुटलेला आहे, खालून पूर्ण मोकळा झालेला आहे. हे पाहू शकता. तुम्हाला काय वाटतं, कधी बसवलं पाहिजे दरवाजा?
हां, उद्या बसवला तरी चालेल.
दरवाजा कधी बसवला पाहिजे? हो, तर ह्या दरवाजाचे बिल मे महिन्यामध्ये काढलेले, आज अद्यापही अजूनपर्यंत दरवाजा बसवण्यात आलेला नाही. मग तुम्हाला काय वाटतं हे लहान मुलांच्या जीवाशी खेळण्याचं साधन झाले असं वाटतंय का तुम्हाला?
काय रे?